ए शंभू, लगा लय भूक लागली.
अरे भूक लागली, त्या गार्डन मध्ये काय खातो आता? हा,
अरे मला काय नको सांगू, लय भूक लागली, काहीतरी बघ की.
झाडाचा पालाही खातो का गावात?
नाही स- काहीतरी दुसरं बघ, काहीतरी खाऊ आपण.
अरे नाही ला गार्डन मध्ये काय
मग बाहेर ना खाऊन येऊ.
बाहेर न खायला पैसे,
अरे तुझा एवढा मोठा मामा आलाय की.
मामा नाही पैसे देत.
देतात मामा पैसे, तू काहीतरी कर.
हा गंडा तर मामाला पोरांच्या नावाखाली मागतो पैसे. हा चल.
बर बर.
हा मला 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 टाळायची मला.
अ मामा, अहो कवर पोरांना इथं खेळावता.
काय रे? अरे मग काय करू, पाजू का? हा
उन्हात आणत सकाळ धरणं पोरांना आपण इथं आणलंय, भुकजले असते नी पोर.
हा मग अरे पोरांना भुका लागल्या, पोरं सांगतील की, तू का सांगतो?
ए पिवडे बोल ग, भूक लागली. बोलते का पोरगी, बोला येते का तिला?
ते पण खरं आहे, पण इथं काय भेटते तेव्हा गार्डन मध्ये?
बाहेर आहे की बाहेर?
अरे किती चिकुल आहे, पाऊस झालाय, बुड भरायला कपडे खराब होत त्याला.
हा मी असताना चिकुल अहो तुमच्यासाठी मी नदीतनं पोहत जाईन, डोंगरातनं उड्या मारत मारत जाईन, एवढसा चिकुल असतोय तवा.
का का? हा बर बर बर, कळलं की तू माझ्यासाठी काय पण करशील.
हा
हे काय खायचं? बरं जा आणि काय तरी मस्त पैकी खायला.
बरं आणतो, ए, लया खायला आणतो,
हा लय भलं मोठा, जा.
पैसे पाठवा, स्कॅनर पाठवतो तुम्हाला.
हा हा पाठवतो जा.
हा हा.
ए चल रे. ए पिवड्या, पाठी बसते का पाठी? चला आता दाजा खायला आणा गेलाय. हा रडायचं नाही. चला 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 चला. हा शंभू बोल की,
अहो ती स्कॅनर पाठवला, आला का?
किती रुपये पाठवायचे?
शंभर.
शंभर एवढं असतात वय रे.
अहो पोरांना लय खायला घेतलंय लय.
बर बर पाठवतो, ये लवकर.
हा
पिवड्या, तो दाजा खाऊ आणायला गेलाय. खाऊ कुठे आलाय? अरे किती वेळ झाला का खाऊ खाऊ करून पोरं रडायला लागल्या तर.
अहो ती बाहेर तुम्हाला काय सांगू, पाण्याचं
ते पहिलं ते खायला इकडं दे दे पोरांना. अरे पण तू तोंड का पुसतोय?
चिकुल होता जाताना लय.
काय चिखला तोंड घालून गेलता वय?
नाही आम्ही चिंगम खाऊन आलोय की चिंगम. हा हो.
चिंगम खाऊन आलाय वय. बर बर बर. आणि होय रे, शंभर रुपये मला मागून घेतलं आणि ही तर पंधराशे रुपयाचं दिसतंय. हा कस काय
अहो लय महागाई ती, इम्पोर्टेड माल आहे खायचा पोरांना.
इम्पोर्टेड माल आहे का?
हो हो
कुठं भेटत नाही का? जर्मन टेक्नॉलॉजीच आहे का?
हा हा
बर बर ठीक आहे. फोटो काढायचा आपल्याला, तो मी पोरांना खायला देतो.
हा चला की चला चला.
बघू बाबू. हा असं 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 करायचं आणि हा, असं खायचं.
शंभूला का मला भूक लागली.
अशी कशी तुला भूक लागली? आताच खाल्ला आपण.
अरे मला लय भूक लागली. आता चिखलात आपण चालत आलो इतक्या लांबनं, दीडशे किलोमीटर लांबनं, मग भूक लागली मला आता.
आता हानी भेटलं इथं गेलो तुला का भाऊ आपण.
अरे तरी पाय उचलाय जर जात तर माझी तब्येत तुला माहित नाही का किती आहे ते.
अरे खरंय, पण आता काय खातो?
आता चल त्या पोरांचं खाऊ.
ए अरे मामा हानन की त्यांचं खाल्लं आणलं एक तर पाच पाच दोन कुरकुरे आपण त्यांना.
अरे चल जाऊ खाऊ, भूक लय लागली रे मला.
थांब, मामाला गंडवाय काहीतरी प्लॅन करू दे मला. गुंडू आपण मामा.
चालतंय चालतंय.
मामा, अहो काय करताय तिथं?
काय रे?
पोरांना खायला घालताय?
अरे पोरांना चारतो का बुका लागल्या तर.
अहो इथं काय पोरांना चारताय? तिकडे पलीकडे नवीन गार्डन झालंय.
कुठं गार्डन झाले?
अहो, इथंच पलीकडं.
मग ये की बघून.
अहो, तिथं मला ओळखत नाही तुम्ही कसं रील स्टार मोठ, मग तुम्हाला तिथं ओळखते, फॅन लोक गावते.
हा हा
जावा जावा जावा.
असं म्हणतो का?
अ, ज- जावा की एकदम लय भारी शूटिंग करा आपल्याला.
ए कृष्णा, मी काय करतो, तिथलं गार्डन बघून येतो, पोरांना काय खेळायला झालं का बघून येतो. मग तुम्हाला बोलवतो, आपण खेळायला जा. आणि पोरांवर ध्यान ठेवा.
हा हा, ह्यांना चारतो मी, चारतो.
हा चार व्यवस्थित. हा माझ्या बाबूला चारा.
हा हा, तुम्ही या बघून.
हा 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 आलो.
कृष्णा, अरे खत नाही तुझं, फोडून देतो तुला. तिकडे अरे फोडून देतो की का नाही?
नाही. नाही, मला पप्पांनी दिलंय.
अरे दुसऱ्या साईडने फोडून देतो.
नाही.
अरे इकडे तुझ्या एवढ्या पाच रुपयाच्या कुरकुऱ्याने आमचं काय पोट भरायचं रे? बाहेरून शंभर रुपयाचं खाऊन आलो आधी. इकडे
नाही, नाही.
हा.
ए, दे माझं कुरकुरे.
खा.
दे, दे, दे.
तर तिकडे गप गप धर, चल. धर, धर. गप, पड पड की खाली गप.
दे माझं कुरकुरे.
ग बस.
खा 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 पटकन.
ए ए अरे काय झालं, काय झालं? हा
पोराला खायला चारत होतं घरी.
अरे पोरांना खायला चारत होता, पोरांचं खात होता.
नाही नाही चार
पप्पा, आमचं खात होता, खात होता स्पून
काय काय करत होता? इसकून खात होता वैर.
नाही, चार चारत होतो की लागा तुला.
अजून काय केलं ह्याने?
आणि बाहेर खाऊन आलो होता आणि आम्हाला देत नाही.
बाहेर खाऊन आलं का हे?
हा.
आणि ह्याच्याकडे तर पैसे नाही.
नाही.
तरी म्हणलं माझं शंभर रुपये तो कस काय मागून घेतलं आणि तो पोरांचं खातो वैर. आणि अरे काळ तोंडिया, तुला काय लाज अक्कल शरम नाही? बारक्या पोरांचं खातो, गो खातो का त्यांचा? वैर थोडी इकडे हसतो काय, तुला कळतं काय? अरे सोड सोड सोड.
अयो अयो अयो.